नमस्कार, आज मी शिमगे, आता होळी आली ना, होळीसाठी काय पुरणपोळी बनवतो आपण. मी पुरणपोळी न बनवता मोहनपुरी बनवायची आहे. हे मोहनपुरीसाठी एक एक वाटी मैदा घेतला आहे मी, दोन चमचे तेल गरम केले मोहन याच्यासाठी, जरा थंड व्हायला पाहिजे. आणि हे मक्याचं पीठ आहे, त्याच्यात तूप टाकायचं आहे. हे बघा, आम्ही एक चमचा मक्याचं पीठ घेतलं आहे, दोन चमचा तूप घेतलं आहे. साटा बनवायला आहे, साटा म्हणजे त्याला लावायला लागतो, ते दाखवीन मी आता बनवताना. मग बस ह्या आधी असू दे असं. आता आपण हे पीठ हे मोहन टाकले ना तेलाचं, ते सारखं करून घेऊया याच्यात लावून. हे थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया, एवढं चिमूटभर हे टाकूया सोडा, थोडासा जरा हा सोडा खायचा, जराशी हळद कलरसाठी. हे आपण आता चोळून घेऊया चांगलं. मोहन टाकलेलं आहे ना, मीठ मोहन तेलाचं, हे चोळून घ्यायचं असं. नंतर लागल पाणी ते घेऊन पाण्यात भिजवायचं. हे बघा असं झालं पाहिजे. हे बघा आता थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घेऊया आपण.
चांगलं मळून घ्यायचं आहे, मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून. हे असं चांगलं मळून घ्यायचं पीठ आपलं आणि नंतर थोडं दहा पंधरा मिनटं तसंच ठेवायचं आधी आणि आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. हा बघा कसा गोळा झाला आहे, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. हे असंच ठेवायचं दहा पंधरा मिनिट झाकून. हे बघा, आधी साखर घ्यायची दोन वाट्या. मोहनपुरीसाठी पाक लागतो साखरेचा. हे दोन वाट्या साखर घेतली. हे दोन वाटी साखर घेतली, ही दीड वाटी पाणी घेणार आहे मी. हे बघा, हां, हा बघा आपला पाक तयार होतोय. थोडा अजून चिकट व्हायला हवा, जास्त घट्ट नाही करायचा, असा थोडा चिकट झाला बस. मोहनपुरीला जास्त चिकट नाही करायचा पाक, घट्ट नाही करायचा, पातळच पाहिजे. हा बघा पाक आपला तयार झाला आता. हा बघा एवढा चिकट झाला बस. आता थंड व्हायला ठेवायचा. हे बघा मी पीठ मळून ठेवलं ना, ते चार गोळे तयार करून घेतले ते ते आता मी लाटून घेणार आहे. मैद्यात घोळून ते लाटून घेणार. चारी लाटून घेणार, नंतर दाखवते मी पुढचं.
काय माहिती. या बघा, चार पोळ्या लाटून झाल्यात माझ्या. ह्या संगमेश्वरला एक हॉटेल आहे, तिथे असल्या ही मोहन पुरी मिळते, तशी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. या मी साठा बनवून घेतलाय ना, तूप आणि मक्याचं पीठ, तो आता मी लावून घेणार. याला चार एकावर एक ठेवणार, नंतर त्या लाटणार, परत असा लावून घेणार. हा चारही पोळ्यांना लावून घेणार आहे. सगळ्याला लावून घ्यायचा असा, एकावर एक ठेवायची नाही अशी पोळी. हे बघा अशी दुसरीला लावायचं आता. हे बघा तीन झाले, चौथी ठेवली मी वरती. ते चमच्याने लावित होते मी, ते चमच्याने लागत नाही, घट्ट झाले साठा बनवला तो. या बोटाने मी लावून घेतला आहे तो आता असं. ब्रश असतो लावायचा ना, ते माझ्याकडे नाही आहे, तेव्हा मला या हाताने लावायला लागला, बोटाने. ब्रशने लावता याची अशी हे करून घ्यायची. हे बघा अशी लाटी अशी, हे अशी हाताने दाबून घ्यायची, अशी घट्ट बसली पाहिजे याच्यासाठी अशी. हे बघा हे बघा, अशी करून घ्यायची झाली. आता कापून घ्यायची ती, नंतर पुऱ्या लाटून घ्यायच्या परत. दुसरीकडची टोकं आहेत ना ते कापून टाकायची अशी आधी अशी. आता आपल्याला कापून घ्यायचे. हे बघा, अशा मी आता या लाटून घेणार आहे. अशा कापून घेतली ना तशी दाबून घ्यायची अशी आणि लाटायची अशी. हे बघा अशी. हे बघा, अशी घ्यायची दाबून आणि अशीच लाटायची. हे बघा, तेल आपलं तापलं. आता पुऱ्या मी तळून घेते आता. हे बघा, हे बघ आपले जसे मी रोल करून मी हे करून घेतले ना तसे हे बघा कसं पडलेत त्याला रोल. हे बघा, हे बघा मी जसं रोल करून घेतलं ना तसं त्याला पदर पडलेत बघा किती ते असे. हे तेल आपण साफ असं गाळून घ्यायचं असं. दोन झारं घेतलेत मी तेलासाठी. तेल चांगलं तापलं ना मग गॅस मंद करायचा, थोडा फास्ट नाही ठेवायचा. मंद आचेवरच तळून घ्यायच्या. पण ह्यातलं तेल असं काढावं लागतं, त्याला जे पदर पडतात ना जेवढे मी रोल केलं तेवढे. हे बघा, जास्त गॅस केला ना तर त्या करपतील. दोन झारे घेतलेत मी तेल काढायसाठी, असे तेल निघालं पाहिजे त्यातलं पुरं. हे बघा आपली मोहनपुरी तळून झाली. आता हे कशा झाल्यात त्या बघा तुम्ही. हे बघा आता थोड्या थंड झाल्या की मी पाकात बुडवून काढणार. पाक बनवला आहे साखरेचा त्याच्यात. हे बघा कशा झाल्या त्या होळीला तुम्ही पण अशी मोहनपुरी करून बघा. पुरणपोळ्याचा कंटाळा येतो नेहमी नेहमी खायला ना, म्हणून ही मोहनपुरी बनवायची अशी मस्त खुसखुशीत झाल्यात एकदम. हे बघा आता पाकातनं काढायच्या आहेत बुडून, नंतर तुम्हाला दाखवते मी पाकातनं काढल्यावर. जरा थंड व्हायला पाहिजे. हा हे बघा गरम आहे. हे बघा आता पाक थंड झाला, हे आता पाकात बुडून काढायचे असे.
पाकात घोळवायची आणि अशी काढायची. हे बघा, हे जाळीखाली मी भांडं ठेवलं आहे पाक सांडेल म्हणून. हे बघा, ह्याच्यात ठेवायचं नाही आपण पाक, पाक पण असा गाळून काढायचा तो. हे बघा, आपली मोहनपुरी तयार झाली. आता हर्षे हर्षल तुम्हाला खाऊन दाखवतोय संगमेश्वरी मोहनपुरी. होळीसाठी अशी तुम्ही करा आणि मला सांगा कमेंट करून कसे झाले. कसे झाले रे बोल.
मस्त. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, subscribe करा. बाय.
परत भेटू दुसऱ्या व्हिडिओत, है ना.
नाही.